तर औषधी गुणधर्माने युक्त असं खरसिंगच्या शेंगाचं लोणचं इथे बनवून झालंय. हे खारवलेल्या खरसिंगच्या शेंगा आहेत. रानभाजी आहे आणि ही मी तीन ते चार मिनिटं गरम पाण्यामध्ये टाकून वाफून घेतलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी मीठ पण टाकलं आहे. तर ह्या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे ही सर्वात महाग मिळणारी रानभाजी आहे, त्याचप्रमाणे सर्वात गुणकारी अशी रानभाजी आहे. तर ही गुणधर्माने काहीशी कडू आणि तुरट अशी चवीची असते. ही भाजी डायबिटीसमध्ये अतिशय लाभकारक आहे. भाजी कृमीनाशक म्हणून आहे, त्यामुळे ह्या भाजीचं सेवन लहान मुलांना पण करावे. त्याचा नाश करते, जर पित्तामध्ये सुद्धा याचा फार उपयोग होतो. तर ही भाजी सेवन करताना आपण याची भाजी बनवू शकतो, लोणचं बनवू शकतो. ही कोणती रानभाजी आहे तर पाहूया चला. हिला खरसिंगची रानभाजी असं म्हणतात. तर या कोवळ्या आहेत. तर खरशिंगाच्या शेंगा ह्या आषाढ महिन्यातच मिळतात. ते चार मिनिटं झाली आहेत. तीन ते चार मिनिटांमध्ये ही नरम झाली आहे. तर ही वाफवून घेतली आहे आणि त्यातलं मी पाणी काढून घेतलं आहे. ठेचून घेतलेली मोहरी, लाल तिखट आहे, मीठ आहे, लसूण, हिंग, हळद आणि जरासा गूळ. मोहरी तेलामध्ये टाकूया. बारीक करून घेतलेला लसूण, हिंग टाकून घेऊया, मीठ टाकते, लाल तिखट टाकते. तर आपण खारवलेल्या खरसिंगच्या शेंगा बनवून घेऊया. तर हे मीठ टाकून घेऊया, खरसिंगच्या शेंगा टाकून घेऊया. त्यावर परत आपण खरसिंगच्या शेंगा त्या चकत्या आपण टाकून घेऊया. त्या शेंगा टाकूया. मीठ विरघळल्यानंतर खरसिंगच्या खारातल्या शेंगा खायला तयार होतात. गूळ आपण टाकूया. तर औषधी गुणधर्माने युक्त असं खरसिंगच्या शेंगाचं लोणचं इथे बनवून झालंय. आणि खारवलेल्या खरसिंगच्या शेंगा आहेत. मला चव आणणारं आणि अनेक औषधी गुणधर्माने युक्त असं खरसिंगाचं लोणचं मी बनवलंय. तर हे आपण लोणचं आता मुरण्यासाठी ठेवून देऊया.